बाजूला हर्ष म्हात्रे सारखा खेळाडू आहे यंगस्टर आणि दुसऱ्या बाजूला निखिल सूर्यकांत मडवी. हे तीन आयकॉन खेळाडू आताच Ball Out मध्ये कुठले कुठले गोलंदाज वापरतील याकडे लक्ष असेल. Ball Out, जो संघ सर्वाधिक जास्त स्टंपला हिट करेल तो संघ जाईल मेगा फायनल मध्ये आणि उर्वरित दोन संघामध्ये सेमी फायनल रंगली जाईल.
पवन
अप्रतिम असं आयोजन, घणसोली क्रिकेट चा कुंभमेळा, घणसोलीतील नामांकित क्रिकेट स्पर्धा, घणसोली क्रिकेट असोसिएशन आयोजित घणसोली प्रीमियर लीग 2026 चा हा भव्य दिव्य सोहळा. चला राहुल, प्लीज सगळेच 30 यार्ड सर्कलच्या बाजूला थांबा.
पवन मडवी, विघ्नेश दादा एक मिनिट. पवन मडवी कृपया कमेंटेटर्स बॉक्समध्ये यावे.
चला 5 खेळाडू, निखिल तुमचे 5 खेळाडू, नियम तुम्हाला सांगतोय. तुमचा एक कीपर हा कंपल्सरी असेल. तुमच्या ज्यावेळेस अटेम्प्ट असेल त्यावेळेस तुमचा कीपर कंपल्सरी असेल. फक्त क्लोज किपिंग तुम्ही करता येणार नाही, तुम्हाला थोडंसं दूर जावं लागेल, 3-4 फूट दूर करावे लागेल. राहुल शेट्टी लक्षात घ्या, क्लोज किपिंग चालणार नाही. फुलटॉस बॉल आम्ही काउंट केला जाईल आणि तो हिट देखील काउंट केला जाईल, त्यामुळे फुलटॉस लागू शकतो आणि चालेल. आपण 5 अटेम्प्ट देतोय.
म्हणून फुलटॉस जरी लागला तरी देखील तो आम्ही काउंट केला जाईल याची नोंद घ्या. चला प्लीज सुहान आपला संघ, आकाश प्लीज सराव थांबवा. सगळेच टीम आता कोणीही सराव करू नका प्लीज, बाउंड्री लगत थांबा. बस एकच अंपायर पाहिजे आपल्याला. आणि इकडे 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 राहा संदेश, एक कोणीतरी राहा रेफरी म्हणून स्क्वेअर लेगला. चला पहिला अटेम्प्ट कोण करणार? तर पहिला संघ क्वालिफाय झालाय तो म्हणजेच तन्वी चॅलेंजर्स. त्या टीमला पहिली आपण संधी देऊया. त्यानंतर दुसरा संघ झालाय सुहान 6333 आणि तिसरा संघ झालाय दोस्ती 11. चला जाऊया GPLच्या या अंतिम टप्प्यामध्ये, जिकडे तीन संघ आहेत त्या तीन संघामध्ये फायनलमध्ये जाण्यासाठी संघ फायनलमध्ये यासाठी आपण Ball Out करणार आहोत आणि बोल आउटच्या माध्यमातून आता या तीन संघाचं भवितव्य असेल. पहिला अटेम्प्ट करण्यासाठी तन्वी चॅलेंजर्स टीम कडून गोलंदाज आहे अभिषेक मुंडकर हा गोलंदाज अटेम्प्ट करेल तन्वी चॅलेंजर्स टीम साठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. Ball Out आणि बॉल सुरू असताना अभिषेक गोलंदाजी ट्रॅकवर तन्वी चॅलेंजर्स टीम कडून पहिला अटेम्प्ट तन्वी चॅलेंजर्स टीमचा. पहिला अटेम्प्ट मिस झालाय, तन्वी 0 सेकंड. आता दुसरा संघ सुहान 6333, गोलंदाज आहे दिलीप गिरी, अनुभव आहे, भरपूर वर्ष घणसोली क्रिकेटमध्ये त्यांनी योगदान दिलंय. अनुभवाचा फायदा या होईल का याकडे लक्ष असेल. दिलीप गिरी सुहान 6333 पहिला अटेम्प्ट तन्वी चॅलेंजर्सचा अपयशी ठरलाय. अगदी व्हाईट बॉल सुहान 6333 टीम आता अटेम्प्ट करण्यास संघ असेल 11 संघ.
रोशन पाटील हा गोलंदाज आता अटॅक करत असताना रोशन पाटील पाहायला मिळतोय. बघूया, दोन टीमचं अटेम्प्ट अपयशी ठरलाय. टीम दोस्ती 11 आणि मिस झालाय. तिन्ही टीमचे एक एक अटेम्प्ट झालात आणि एक एक येथे मिस झालाय. आता तन्वी चॅलेंजर्स पुन्हा एकदा संधी. सुपर सिक्सच्या सामन्यामधील मॅन ऑफ the match, 47 धावांची एक झंझावत खेळी करणारा रोशन पाटील गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. अप्रतिम कामगिरी, आजचा दिवस चांगला राहिलाय. सुपर ओव्हर मध्ये देखील चांगली गोलंदाजी केली होती रोशनने. आता तन्वी चॅलेंजर्स टीम साठी हा दुसरा अटेम्प्ट करत असताना तन्वी चॅलेंजर्स दुसरा अटेम्प्ट आणि रोशन पाटील हा अटेम्प्ट देखील मिस झालाय. चांगली रणनीती, चांगल्या दिशा आणि चांगला लाईन अँड लेंथ वर गोलंदाजी करावी लागेल, चेंडू हिट करावा लागेल. आता गोलंदाजीसाठी सुहान 6333 या टीमचा खेळाडू आहे निर्भय म्हात्रे, निर्भय स्पोर्ट्सचा प्रोप्रायटर आणि एक ट्रम्प कार्ड वापरला गेलाय सुहान टीम कडून निर्भय म्हात्रे. आणि हा आखूड टप्प्याचा बॉल, हा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. आता दोस्ती 11 टीम साठी शुभम पाटील, यंगस्टार, युवा गोलंदाज आहे, पाटील कडून बिलॉंग करतोय. दोस्ती 11 टीमला मेगा फायनल मध्ये जाण्यासाठी एक हिट देखील फार महत्वाचा ठरेल आणि शुभम पाटील गोलंदाजीसाठी तयार. आणखीन एक खराब चेंडू पाहायला मिळते. आतापर्यंत दोन दोन अटेम्प्ट तिन्ही टीमचे झालेत. आता तिसरा अटेम्प्ट करत असताना तन्वी चॅलेंजर्स रुपेश हा खेळाडू, रुपेश देवळेकर YP 11 team कडून घणसोली अंतर्गत क्रिकेट खेळतोय. जबाबदारी आहे तन्वी चॅलेंजर्स या टीमला एक हिट करण्यासाठी चान्स मिळतोय. कॅप्टननी आपल्यावर विश्वास दाखवलाय आणि त्यासाठी आता गोलंदाज तयार होतोय. क्लोज किपिंग करू शकणार नाही, त्यासाठी काही फुटावर तुम्हाला राहावं लागेल. गोलंदाज तयार होतोय. तन्वी चॅलेंजर्सचा आणखीन एक अटेम्प्ट, तिसरा अटेम्प्ट आणि हा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय. म्हणजे तन्वी 3-0, सुहान 2-0, दोस्ती 2-0. आता गोलंदाजीसाठी ज्या गोलंदाजाने, ज्या खेळाडूने अनेक वर्ष साई कृपा टीमसाठी भरपूर क्रिकेट खेळले खेळाडू आहे आकाश अशोक शिंदे गोलंदाजी ट्रॅकवर.
आकाश शिंदेचा अटेम्प्ट चांगला होता पण हिट करू शकला नाही. सुहान 3-0, तन्वी 3-0, दोस्ती 2-0. आता गोलंदाजीसाठी बंटी कोळी, एक्सपिरियन्स मॅन, मर्याई क्रिकेटसाठी देखील भरपूर चांगलं क्रिकेट सध्या. आणि बंटी कोळीचा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. सगळ्या टीमचे 3-3 अटेम्प्ट झाले. आता स्वतः कर्णधार, captain leading from the front, mister Nikhil Suryakant Madvi, या घणसोली क्रिकेटचा पहिला शतकवीर ज्याच्या नावावर आहे. या मैदानावर 5 अटेम्प्ट आहेत.
डन डन, मी नो देतो, मी नो देतो.
निखिल मडवी आणि इथे अपयशी ठरलाय. 4 अटेम्प्ट अपयशी. तन्वी चॅलेंजर्स कॅप्टनला देखील ते करता आला नाही. आता आणखीन एक कॅप्टन सुहान 6333 कडून आलाय हर्ष म्हात्रे. निर्भय स्पोर्ट्स कडून घणसोली अंतर्गत क्रिकेट खेळतोय. युवा खेळाडू म्हणून चर्चेत आहे हा खेळाडू हर्ष म्हात्रे. कॅप्टन सुहान 6333 चा अटेम्प्ट करत असताना वेगवान चेंडू, लाईन मिस केली आहे. तन्वी 4-0, सुहान 4-0. आता गोलंदाजीसाठी दोस्ती 11 टीमचा मिस्टर संदेश ठाकूर, जो खेळाडू साई श्रद्धा म्हणजेच DC 11 team साठी अनेक वर्ष क्रिकेट खेळतोय. संदेश ठाकूर, ये हात मुझे दे दे ठाकूर, ये हिट मुझे दे दे ठाकूर. गोलंदाजी ट्रॅकवर संदेश ठाकूर टीम दोस्ती 11 साठी चौथा अटेम्प्ट करत असताना ठाकूरने देखील अपयशी अटेम्प्ट केलाय. आता सगळ्या टीमचे 4-4 अटेम्प्ट झालेत. आता गोलंदाजीसाठी गोलंदाज आलाय Shubham Madvi, man from Gurudatt cricket club Chinsali. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून या खेळाडूने देखील आपलं दमखम दाखवलंय. सुपर 6 मध्ये देखील चांगली खेळी केली, गोलंदाजी करत असताना इम्प्रेसिव्ह कामगिरी केली. आता आपल्या टीमसाठी तन्वी चॅलेंजरसाठी शेवटचा अटेम्प्ट करण्यासाठी, हा अटेम्प्ट तिन्ही टीमसाठी फार महत्वाचा आहे. हा अटेम्प्ट करण्यासाठी शुभम ज्ञानेश्वर मडवी गोलंदाजी ट्रॅकवर. शुभमचा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. 5-0 तन्वी, 4-0 सुहान, 4-0 दोस्ती 11. आता गोलंदाजीसाठी गोलंदाज आलाय घणसोली क्रिकेट, नवी मुंबई क्रिकेटचा one of the finest allrounder mister Umesh Raghunath Mhatre, man from Gajanan cricket club ची म्हात्रेवाडी. आणि आजच्या दिवसामध्ये बॅटिंग मध्ये दमखम दाखवली उमेश रघुनाथ म्हात्रे गोलंदाजी ट्रॅकवर सुहान टीम साठी.
मिस, अगदी काही सेंटीमीटर मिस झालाय. Very good attempt Umesh Mhatre. आता शेवटचा attempt, captain icon Rahul Shetty, run machine, mister NMPL, mister Ghansoli Premier League, mister cricket Rahul Shetty. अखेरचा अटेम्प्ट, Dosti Naval goes to final. फायनलचा attempt, Rahul Shetty गोलंदाजी ट्रॅकवर आणि हा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय. आता शेवटचे 3 अटेम्प्ट आणि त्यानंतर आपण रन अँड विन करणार आहोत. मागच्या हंगामामध्ये देखील तेच झालं होतं आशिष. नवीन 3 गोलंदाज तुम्हाला वापरायचे. जे 5 गोलंदाज तुम्ही वापरले होते ते गोलंदाज आता वापरता येणार नाही. तुम्हाला 3 नवीन गोलंदाज आणि हे 3 गोलंदाज अपयशी ठरले त्यानंतर
रन अँड विन करू. डायरेक्ट करायचा. आपण मागच्या वर्षी नव्हतं केलं. मागच्या वर्षी कधी केलं? जेव्हा 11 प्लेअर झाले ना त्याच्यानंतर केलं.
चला पहिले 3 आणि पहिले 3 गोलंदाज तुम्हाला फ्रेश गोलंदाज वापरायचे आहेत. सुहान टीमचे फ्रेश 3 गोलंदाज आलेत, तन्वीकडून फ्रेश 3 गोलंदाज आलेत.
अनिकेत,
आता दोस्ती 11 टीम कडून 3 फ्रेश गोलंदाज तुम्हाला वापरायचे आहेत. राहुल चला 3 गोलंदाज वापरा. तन्वी चॅलेंजर्स टीम कडून आला यंगस्टर युवा गोलंदाज नमन.
नमन,
धरतीकला टीम साठी हा युवा गोलंदाजाने देखील प्रभावित केलाय, म्हणून ऑक्शन मध्ये घणसोली प्रीमियर लीग मध्ये या खेळाडूची अगदी बोली लागली गेली आणि नमन गोलंदाजीसाठी सज्ज झालाय आणि हा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. तन्वी डॉट. आता गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज मयूर म्हात्रे, मॅन फ्रॉम मरियाई, डावखुरा फलंदाज आहे, पण आता गोलंदाजी करायची आहे सुहानसाठी.
मयूर म्हात्रे,
मयूर म्हात्रेकडे अनुभव आहे, फ्रिकीचा जादूगार मयूर म्हात्रे मिस झालाय. तन्वी 0, सुहान 0. आता दोस्ती 11 युवा गोलंदाज वापरला जातोय अनुराग यादव, मॅन फ्रॉम जगदीश स्मृती टीमचा युवा गोलंदाज आहे.
अनुराग यादव, मूर्ती, जगदीश मूर्ती,
हा जग सध्या युवांचा आहे, भारत हा युवांचा आहे. आता दोस्ती 11 टीम साठी हा युवा गोलंदाज प्रभावित ठरेल का? आणखीन एक डॉट बॉल. आता जाऊया तन्वीकडे आणि गोलंदाजीसाठी अमन अड्डू YP 11.
अमन, YP 11.
आता तन्वी चॅलेंजर्स टीम साठी अटेम्प्ट करत असताना 11च्या 11 खेळाडूंना आपण संधी देऊया.
अमन अड्डू दुसरा अटेम्प्ट करत असताना तन्वी चॅलेंजर्स टीम साठी. अड्डूचा लड्डू लागला नाही, हा देखील मिस झालाय. आता जाऊया सुहान टीम कडे.
विकी मिश्रा, किरण स्मृती,
विकी मिश्रा किरण स्मृती टीम साठी हा खेळाडू खेळतोय. एक कोणीतरी हिट करा रे, सेमीफायनल खेळा रे, फायनल देखील खेळूया. चला गोलंदाज सुहान टीम कडून येत असताना काय घडलंय? क्लोज कॉल होता, मिस झालाय सुहान, आणखीन एक डॉट. आता आकाश,
साई नाही थांब, भावेश आलाय.
आकाशला बदलून भावेश पाटील, जय हनुमान नवघरळीचा हा खेळाडू आहे, युवा खेळाडू आहे भावेश गोलंदाजी ट्रॅकवर.
पाटील, जय हनुमान नवघर.
आणि हा देखील अटेम्प्ट 0. दोन्ही टीमचे 2-2 अटेम्प्ट 0 झालेत. आता तन्वीचा शेवटचा आहे. या शेवटच्या अटेम्प्ट मध्ये जर हिट झाला ना तर त्या टीमला ऍडव्हान्टेज असेल, ऍडव्हान्टेज असेल मेगा फायनल मध्ये जाण्यासाठी. आणि गोलंदाजीसाठी यश मडवी गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. मॅन फ्रॉम गुरुदत्त यश मडवी देखील अटेम्प्ट 0, अटेम्प्ट अपयशी. आता अनिकेत पाटील, मॅन फ्रॉम धरती कला.
धरती कला लागेल अनिकेत.
अनिकेत, अपेक्षा असेल सुहान कडून, अपेक्षा असेल आपल्या टीम कडून. धरती कला संघाचा खेळाडू आहे अनिकेत. अनिकेतचा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय. आता शेवटचा अटेम्प्ट दोस्ती 11 टीम साठी आकाश.
आकाश
आकाशला आता साई श्रद्धा DC 11 team साठी क्रिकेट खेळत असताना आकाशला आता या बॉलवर हिट केलं तर मेगा फायनलचं तिकीट निश्चित. आकाश गोलंदाजी ट्रॅकवर, हा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. आता शेवटचे 3 फ्रेश
फ्रेश एक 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 एक
3 तुम्हाला गोलंदाज वापरायचे.
एक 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 पाठव पहिला.
एक एक गोलंदाज, ज्या गोलंदाजाने गोलंदाजी केली नाही तेच गोलंदाज फ्रेश 3.
एक एक ही या, बाकी पीछे जा.
चला 3 गोलंदाज, शेवटचे 3 खेळाडू आहेत, त्यांना यायचं आहे. चला तन्वी चॅलेंजर्स टीम कडून तेजस म्हात्रे आलाय, अनुभव आहे. हेमंत स्मृती टीम कडून तिन्ही फ्रेश, म्हणजेच 11च्या 11 खेळाडूंना Ball Out करण्याची संधी मिळेल. चला Tejas Mhatre, man from Hemant Smriti, best team of the इयरचा किताब हेमंत स्मृतीने पटकावलाय. याच टीमचा हा खेळाडू आहे तेजस म्हात्रे, अनुभव आहे, डावखुरा गोलंदाज आहे. तेजस म्हात्रे सज्ज होतोय Ball Out साठी. तेजस म्हात्रे पाहायला मिळतोय. Ball Out प्रक्रिया सुरू आहे. 3-3 अटेम्प्ट असतील शेवटचे. आणि काय घडलाय? क्लोज कॉल, खूप चांगला कॉल होता, खूप चांगला चेंडू रिलीज केला गेला होता. मागच्याच मॅचचा man of the match Saif Ali, Kiran Smriti संघाचा खेळाडू आहे. मागच्या मॅचचा man of the match, player of the match Suhan team कडून गोलंदाजी करत असताना हा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय. आता टीम दोस्ती 11, आमच्या मॅनेजमेंट टीमचा सदस्य मयुरेश गावंडे महत्वाची भूमिका.
मयुरेश गावंडे,
पातळीला जर बोल्ड केला त्याने तर चेतन गाणे VRC कडून 1000 रुपये. साईज पाताडे.
गावंडेचा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय. 3-0. आता गोलंदाजीसाठी गोलंदाज आलाय सिद्धी पाटील, सिद्धेश पाटील.
सिद्धेश पाटील,
काय खेळ केला होता सिद्धेश पाटीलने सुपर 6 मध्ये तन्वी चॅलेंजर्स टीम साठी आणि गोलंदाजी करत असताना देखील भरपूर योगदान दिलं होतं. सिद्धी पाटील तन्वी चॅलेंजर्स टीम कडून करत असताना अटेम्प्ट हा देखील मिस झालाय. तन्वी 2-0. सुहान टीम कडून आता वेदांत पाटील आलाय.
वेदांत पाटील, साई कृपा,
साई कृपा टीम कडून बिलॉंग करतो हा खेळाडू आहे वेदांत पाटील. सिद्धीचा अटेम्प्ट अपयशी ठरला. आता वेदांत आलाय सुहान टीम कडून आणि हा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. आता गोलंदाजीसाठी दोस्ती 11 टीमचा mister Nitesh Mhatre Lalya, man from Hemant Smriti, मागच्या मॅचचा man of the match Nitesh Lalya गोलंदाजी ट्रॅकवर दोस्ती 11 टीम साठी.
नितेश म्हात्रे,
हा देखील मिस झालाय.
तो याच्या
आणि आता शेवटचा खेळाडू
साईश
साठी चेतन गाणे, नाही नाही,
पाटील आहे पाताडे,
साहिश पाठाडे या टीमसाठी चेतन घाणे VRC टीमचे टीम ओनर त्यांच्या वतीने जर अटेम्प्ट जर यशस्वी झाला तर 1000चं कॅश प्राइज चेतन घाणे यांच्या माध्यमातून दिलं जाईल या खेळाडूसाठी.
गाणे.
तन्वी चॅलेंजर्स
टाकतो खाली खाली.
गोलंदाज तयार होतोय.
हा अटेम्प्ट देखील अपयशी ठरलाय, म्हणजे तन्वी आता या रेस मधून गायब. सुहान टीमचा गोलंदाज
चिनू,
चिनू
चिंटू.
चिंटू, चिंटू.
चिंटू आलाय. कमॉन चिंटू असा चेअरअप केला जातोय सुहान टीम कडून. यंग बॉयचा हा सितारा शेवटचा अटेम्प्ट करत असताना आपल्या टीमसाठी. क्लोज किपिंग नाहीये उमेश म्हात्रे. शेवटचा अटेम्प्ट आहे सुहान टीमसाठी. हा देखील अटेम्प्ट अपयशी ठरलाय. सुहान आता डिस्क्वालिफाय झालाय Ball Out मधून. आता शेवटचा कॉल, शेवटचा अटेम्प्ट दोस्ती 11 टीम साठी.
Sachin,
मागच्या दोन हंगामामध्ये एकही Ball Out मध्ये हिट झाला नाही आणि गोलंदाजीसाठी सचिन आलाय.
man from Sai Shraddha junior.
Sai Shraddha हा देखील अटेम्प्ट. चला आता कॅप्टन प्लीज, तिन्ही कॅप्टन या.
कॅप्टनला बोलव.
आता रन अँड विन. कोण आहे बकासूर, कोण आहे मथुर, कोण आहे सोनिया बैल? तुमचे तीन बैल काढा बाहेर. प्रत्येक टीमचा एक एक धावणारा, पळणारा, रन अँड विन कसा आहे तुम्हाला.